आज वसमत तहसील येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आमचे नेते आदरणीय जयप्रकाशी दांडेगावकर साहेब यांच्या आदेशानुसार आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभा असतील शांभाऊ कदम पार्टीचे संघटक असतील भगवानराव कावळे असे का सरपंच अमोल मुळे खांडेगाव सरपंच सगळ्या आमचे खांडेगाव टेंबुर्णी सायतनगर सगळे आम्ही अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आम्ही सर्वांनी जे काही सोयाबीनवर आपण पाहिलं असेल मागच्या आठ दिवसापासून धुई फिरल्यामुळं सोयाबीनचे पूल असेल पाता असल त्यानंतर सोयाबीनला लागलेल्या शेंगा असेल ह्या सर्व गळून पडलेल्या आहेत सोयाबीन पिवळे पडत आहेत शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास आज त्या ठिकाणी सोयाबीनच्या माध्यमातून पूर्ण सोयाबीन उधोस झालेलं आहे त्यामुळे आम्ही वसमत तहसील येते तहसील तहसीलदार साहेबांना त्या ठिकाणी या सगळ्या सोयाबीनचे आपण तात्काळ त्या ठिकाणी पंचनामा करावेत आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करावी विमा कम कंपन्यांना असतील मंडळ अधिकाऱ्यांना असतील पंचनामे करून शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगली मदत मिळावी यासाठी आज या आज आम्ही वसमत्व असल्याचे निवेदन दिले आहे